20 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील पाच कंदील ते बालाजी मंदिर रस्त्यावर असलेल्या मेट्रो मोबाईल या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच वरवाडे नगरपालिकेचे अग्निशमन दल घटनास्थळी ताबडतोब धाव घेतली. आगीची माहिती मिळताच वरवाडे नगरपालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी ताबडतोब धाव घेतली. प्राथमिक अंदाजानुसार सदर ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या आगीत दुकानातील लाखो रुपये किमतीचे mobile, fridge, LED TV, washing machine तसेच इतर अनेक इलेक्ट्रॉनिक साहित्य जळून खाक झाले. आगीत झालेल्या मोठ्या नुकसानमुळे दुकान मालकासह स्थानिक नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली असली तरीही सामग्रीचे मोठे नुकसान झाले आहे. सकाळी घटनास्थळी पोलीस आणि तांत्रिक तज्ज्ञांची भेट घेऊन पाहणी केली. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
दादा, नेमकी काय घटना घडली इथं?
काल रात्री 12-1च्या दरम्यान कॉल आला की बुवा, तुमच्या दुकानाला अशी अशी आग लागलेली. तर इथं आम्ही घटनास्थळी आल्यावर बघितलं तर हा मजला पूर्ण जळालेला होता. इथं आमचे <clears throat> fridge, TV, cooler व दुकानाचे इतर साहित्य होतं.
अंदाजित किती?
तरी अंदाजित असेल तरी 18-20 लाखापर्यंत.
नुकसान झालं?
हो, नुकसान.
पोलीस पंचनामा झालाय?
हो, आता आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट केला. आता स्पॉट पंचनामा वगैरे करणार आहेत.